कमल प्रताप बोंबले वय 36 आहे, लांडेवाडीजवळ म्हणजे जो चिंचोडी रस्ता आहे तिथं या बिबट्याने यांच्यावर हल्ला केला, त्यामुळे ते जखमी झालेत. साधारण उजव्या हाताला बिबट्याचे नख्या किंवा दात लागल्याचं दिसून येतं आहे आणि त्यांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. बिबट्याच्या वारंवार घटना होतात आणि त्या संदर्भात उपाययोजना किंवा जनजागृती वन खात्याकडून केली जाते, परंतु बिबट्याचं म्हणजे हल्ले होण्याचं प्रमाण काही कमी होत नाही. या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांनी अनेक वेळा मागणी केली. त्या संदर्भात वन खात्याने तिथे एका बाजूला पिंजरा लावलेला आहे, परंतु आता ही घटना नवखंड वस्ती जी लांडेवाडीच्या वर चिंचोडी रस्त्यावर तिथे घडली आणि ह्या होत्या स्वतः जे जखमी दिसतात आणि त्यांचा मुलगा आणि त्यांची आई ऊसाच्या शेतातून असं बाजूला काम करत असतानाच ही घटना घडली. परंतु आरडाओरडा केल्यामुळं बिबट्या निघून गेला, परंतु त्यांनी परत दोन वेळा मागे येण्याचा प्रयत्न आता एका प्रत्यक्षदर्शनी मुलाखत घेताना सांगितलं. त्यामुळे अशा घटना वारंवार होतात आणि प्रबोधन करण्यासाठी वन खातेही उपाययोजना करतं, परंतु बिबट्याचे हल्ले काय थांबायला तयार नाही.
माझं नाव सचिन लक्ष्मण बोंबले. तर ही घटना 4 वाजता घडली.
कुठं, कोणतं गाव, वस्ती?
लांडेवाडी चिंचोडी गाव आहे आणि नवखांडा वस्ती.
हां हां
तर तिथं शेतामध्ये आम्ही काम करीत होतो.
हां
मी आणि माझी आई पाणी भरीत होतो बिटाच्या पिकाला.
हां.
आणि ही आमची चुलती आहे, ते कमल प्रकाश बोंबले, ते आणि त्यांची आई आणि त्यांचा मुलगा ते ऊसाच्या बाजूचं गबाळ काढीत होते.
काय नाव त्यांचं? हां हां हां
तर गबाळ काढता काढता त्यांनी ते गबाळ काढायच्या नादात असताना अचानक बिबट्याने हल्ला केला.
हां.
हल्ला केल्यावरती मी खत मारित होतो, मागं वळून बघितलं तर ते बिबट्याने हल्ला करून तो बिबट्या परत मागे झाला होता. परत तिच्यावरती हा म्हणजे धावला तो आणि त्याच्यानंतर मग ते आरडाओरडा करीत ते मागं पळाले आणि मग त्यांना ते रक्ताची धार लागली होती. मग त्यांना आम्ही घेऊन ह्या सरकारी दवाखान्यामध्ये आणून इथे ॲडमिट केले.
कुठं कुठल्या बाजूला जखम झाली?
उजव्या बाजूच्या डाव्या बाजूच्या उजव्या बाजूच्या हाताला 2 दात लागले.
या पूर्व काळात तिथं बिबट्या दिसला होता का?
रोज कंटिन्यू बिबट्या दिसतोय. पर एक महिन्यापूर्वी आमचं वासरू धरलंय आणि 2 दिवसापूर्वी दिवसा दुपारी 2 वाजता निघाला होता घरापाशी.
बरं, मग त्याच्या काय उपाययोजना काय तिथं आहे का? फॉरेस्टचा काय पिंजरा लावला आहे कुठं का?
फॉरेस्टचा काही उपाययोजना नाही आहेत आणि तिथं शेतामध्ये आम्हाला कंटिन्यू रोज जायला लागतं.
लावायला लागतं.
हां,
मग ज्यावेळेस ह्या ज्या हल्ला झाला ते एकदम अशा बेशुद्ध अवस्थेत झालं, घाबरून गेलं का?
ते एकदम घाबरून गेले होते, म्हणजे ते त्यांना सुधरतच नव्हतं काय करीत, उचलून आणले त्यांना दवाखान्यामध्ये.
दवाखान्यात आणलं.
हां,
म्हणजे बेशुद्ध पडले होते का जागेवर?
म्हणजे पारे बी सुद्धा नव्हत्या पडल्या, पण एकदम घाबरून गेल्या होत्या.
ठीक आहे, मग उपाययोजना करणं गरजेचं आहे. तिथं पिंजरा लावला पाहिजे.
उपाययोजना तिथं पिंजरा लावून तिथं म्हणजे मागणी पण केलेली आहे, पण आता तिथं पिंजरा लावायला पाहिजे, म्हणजे आम्हाला तिथं कंटिन्यू शेतामध्ये जायला लागतं, पण ते आमचं म्हणजे कामच बंद झालेलं आहे त्या बिबट्यामुळं.
तुम्ही मागणी केली नाही का?
आणि हे म्हणजे ऊसाच्या शेतात काम करत होते का चालले होते घरी, कसं आहे काय?
ऊसाच्या शेतात नाही, ऊसाच्या बाजूला ते काम करीत होते.
असं काय काम करत होते काय?
ते ऊसाच्या बाजूचं गव्हाळ तण काढीत होते.
मग बसून काम चाललं होतं, मग त्यावेळेस ही घटना घडली.
बसून काम चाललं होतं. हां.
त्याचा आमच्या घरापासून रस्ता आहे.
नाव काय तुमचं?
मी लक्ष्मण रघुनाथ बोंबले, चिंचोडी देशपांडे, नवखंडा वस्ती, नागमाथा.
राहणार हां हां. काय घटना कशा होतात, काय झालं?
आम्ही वडे शेजारी राहायला आहे.
हां
ऊसा क्षेत्र आहे. बिबट्याचा तिथं वावर आहे. बिबट्या तिथं म्हणजे त्याचा मुक्कामच जवळपास तिथं असतो. एकही दिवस असा खाडा नाही का आमच्या कुटुंबा म्हणजे आमच्या वस्तीतल्या.
हां.
आज मी पाहिला तर उद्याला त्याने पाहिला. रोज रोज बिबट्या पाहतात. रोज बिबट्या कोणाला कोणाला दिसतो. त्याची पिल्लं दिसतात, हे दिसतात. सकाळी रात्री जर उठलं बाहेर समजा गेलं 2-3 वाजता जागा झाल्यानंतर तर बॅटरीन काठी हातात घेऊनच जायचं. आणि जरी गेलं तर आहेच म्हणायचं, मागं नाही तर पुढं कुठं तरी आहेच, रोज आहे. फक्त एक आहे, योगायोगाने आज आमच्याकडे ही पहिल्यांदा घटना घडली, नाही तर आमच्याकडे ह्या घटना घडत नाही.
हल्ला झाला,
हल्ल्याची ही पहिली घटना आहे आमच्या इथं, नाही तर आत्तापर्यंत घटना नाही घडली. पण दिसतोय रोज आम्हाला, रोज दिसतो.
मग काय करायला पाहिजे त्याला?
त्याला शासनाने उपाययोजना करायला पाहिजे. आत्तापर्यंत आमच्या इथं पिंजरा वगैरे काही लावलं नाही. लय वेळा प्रयत्न केले, सगळ्यांना सांगितलं आणि तो आमच्या घरच्या माणसाळ्यासारखं झालं. म्हणजे आम्हाला त्याचं काय वाटत नाही, अशातला भाग झाला आहे. पण त्याने हल्लाच का केला आज तेच काय कळलं नाही. नाही तर आमची जमीनच त्या भागात आहे. या बाजूला ओढा, त्या बाजूला ओढा, ऊसाचं क्षेत्र, जाताना दिसतो, येताना दिसतो. हा दैनंदिन कार्यक्रम आहे आमचा.
मग एकच एक अनेक दिसतात पिल्लं बिल्लं काय?
अहो पिल्लं, वाघ पिल्लं, त्याची 2-2 3-3 पिल्लं आहेत बारकाली, अशी पिल्लं पण असतात त्याच्याबरोबर.
उजव्या हाताला. कशाने?